श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २१८. वसिष्ठ पुढे म्हणाले, आत्मतत्व निर्मल आहे आणि अविद्येमुळे प्राप्त झालेल्या द्वैतदृष्टी असत्य आहे अशी जेव्हा संवितची खात्री पटते तेव्हा तिला विद्या म्हणतात. संवितची स्फुरण पावलेली मायाशक्ती संवितला जेव्हा स्वस्वरूपाचा विसर पाडते तेव्हा तिला विस्मृती वा विक्षेप असे म्हणतात. संवित जेव्हा मिथ्या विकल्पाच्या जाळ्यात सापडते तेव्हा तिला मल म्हणजे आवरण शक्ती म्हणतात. संवित जेव्हा ऐकणे, स्पर्श करणे, पाहणे, भक्षण करणे, विचार करणे इत्यादी क्रियांनी जीवाला आनंद देते तेव्हा तिला इंद्रिय म्हणतात. ही संवित उपादानाशी म्हणजे परब्रह्माशी एकरूप अशा जीवात्म्याने निर्माण केलेली असते. ती जेंव्हा उपादान कारणभूत अशा परमात्म्याकडे दुर्लक्ष करून जगातील अनेक भावांना सत्य मानू लागते तेव्हा तिला प्रकृती म्हणतात. ही संवित स्वतः सत आहे की असत या संबंधी काहीच निश्चय करता येत नाही. आणि ती जेव्हा सत्याला असत्य आणि असत्याला क्षणात सत्य करते तेव्हा तिला माया म्हणतात. इंद्रियांच्या योगाने संवित जेव्हा बाह्य व्यवहार करू लागते तेव्हा तिला क्रिया म्हणतात. आणि हीच संवित संसाराचे बीज आहे. म्हणजेच विषयोन्मुखता व जे जे रूप दिसेल तसे स्फुरण पावणे हा धर्म असलेल्या वृत्तीचे म्हणजे संवितचे हे सर्व पर्यायी शब्द आहेत. चित्ततेला प्राप्त होऊन संसारात व्यवहार करीत असता संवित जेव्हा संकल्पांनी जखडली जाते तेव्हा तिच्या संबंधाने पूर्वोक्त पर्यायी शब्द रूढ होत जातात. मी अज्ञ आहे अशा व्यर्थ भावनेमुळे देहादी जड पदार्थांच्या जाळ्यात पडलेल्या चितीलाच व्यवहारात जीव, मन, बुद्धी अशी नावे दिली जातात. स्वस्वरूपापासून च्युत झालेल्या आणि अनेक संकल्पांनी कलंकित झालेल्या चितीलाच ज्ञानी पुरुष ह्या अशा संज्ञा देतात. राम म्हणाला, जीव आणि मन हे एकच आहेत असे आपण सांगितल्यामुळे मी गोंधळून गेलो आहे. तरी मन जड आहे की चेतन आहे हे मला नीट समजावून सांगा.
वसिष्ठ म्हणाले, रामा, मन हे धड जडही नाही व धड चेतनही नाही. चिदात्मरूप जीव उपाधीच्या मलिनतेमुळे जेव्हा संसारात पडतो तेव्हा त्यालाच मन म्हणतात. जगताला कारणीभूत होणारे आणि प्रत्येक प्राण्याचे ठिकाणी भिन्न रूपाने दिसणारे सत असदात्मक असे जे जीवाचे स्वरूप त्याला चित्त म्हणतात. जीवाने शाश्वत आणि एकरूप असे निश्चित ज्ञान संपादन केले नसल्यामुळे त्याच्या या अज्ञ स्थितीला चित्त म्हणतात. या चित्तापासून जग उत्पन्न झाले आहे. चित्तचा स्पंद म्हणजे औपाधिक बाह्य चलभाव हा मलिन असतो, पण तिचे अंतरंग मात्र आवरण आणि कलंक यांनी रहित असते आणि त्यालाच मन म्हणतात. म्हणजेच मन हे जडही नाही आणि चेतनही नाही. ज्याप्रमाणे निरनिराळी रूपे धारण करणाऱ्या नटाला निरनिराळी नावे दिली जातात, त्याप्रमाणे मन निरनिराळी कर्मे करू लागले म्हणजे कार्यभिन्नत्वामुळे त्याला निरनिराळी नावे दिली जातात. आपल्या तर्कबुद्धीने अनेक कल्पना करून लोक मन, बुद्धी व इंद्रिये यांना अनेक नावे देत असतात. कोणी म्हणतात मन जड आहे, तर कोणी म्हणतात मन जीवाहून भिन्न आहे. अहंकार व बुद्धी यांच्याविषयी देखील लोक अनेक वाद घालतात. पण रामा, मन, बुद्धी व अहंकार अशी भेदबुद्धी केवळ काल्पनिक आहे हे तू ध्यानात घे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.